नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी सुकी भाजी करणार आहोत आपण बटाट्याची. त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आहे आणि काही साहित्य काढलेले आहे ते पाहणार आहोत आपण. आता याची आपण साली काढणार आहोत, उकडून घेतलेले आहे आणि हिरवी मिरची आहे, लसणाच्या पाकळ्या आहे 7-8, आल्याचा तुकडा आहे, थोडीशी धने आहे 1 चमचाभर, काळी मिरी आहे आणि 2-3 लवंग घेतलेले आहे, कोथिंबीर आहे. थोडेसे आपण ठेचा करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य टाकून ठेचाचा तयार झालेला आहे आणि बटाट्याचे साल पण काढून घेतले.
चंक्स राहिलेले बघू शकता.
कढईत 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल कमी टाकणार आहे, थोडेसे तेलकट होते मग चटणी जास्त तेल टाकले तर.
मोहरी तेल तापलेले आहे.
मोहरी टाकली, मोहरी छान फुलली का जिरे आणि तयार केलेला ठेचा.
जिरे, जो आपण तयार करून घेतलेला ठेचा,
आपल्याला आवडत असेल तर कांदा पण टाकू शकता, छान होते त्याने पण. आणि लगेच आपण फ्राय केल्यानंतर ठेचा, बटाटे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि त्यासोबतच आपण हळद आणि बाकी मसाले वगैरे काही जास्त टाकणार नाही.
कढीपत्त्याची पानं आहे, हळद आणि मॅश केलेले बटाटे. थोडे चंक्स आहे त्याच्यात, जास्त काही सॉफ्ट वगैरे केलेले नाही.
आणि उकडून घेतलेले बटाटे साली काढून घेतलेले आहे, थोडेसे मॅश केले आणि कढईत टाकून घेतले.
आणि ह्या चटणीला आपण जास्त काही मसाले वगैरे टाकत नाही, लागतच नाही त्या चटणीला वगैरे मसाले. खूप सोपी आहे.
2 ते 3 मिनटं छानपैकी फ्राय करणार.
मिक्स करून घेणार आता. मीठ चवीसाठी.
मीठ चवीसाठी. मीठ टाकल्यानंतर सर्व बाजून व्यवस्थित लागेल या प्रकारे फ्राय करून घेणार आहे, परतून घेणार आहोत आपण भाजी मस्तपैकी. बघू शकता किती छान झालेले आहे. आपण टिफिनसाठी भाजी पोळीसोबत खूप छान लागते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.